शुभ सकाळ सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर सकाळी त्रिशा नविका गेली स्कूलला, हे पण ऑफिसला गेले आणि सकाळी त्यांचा टिफिन झाला. आता मला हा जो बाकीचा जो पसारा आहे तो पसारा आवरून घेते, मग नविका आणि त्रिशासाठी थोडंसं काहीतरी खायला बनवते. आणि त्यानंतर आज आहे हरतालिका, तर सगळ्या महिला मंडळांना <laughs> सगळ्या स्त्रियांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पुढचे दोन दिवस म्हणजे आजचा दिवस आणि उद्याचा दिवस खूप जास्त हेक्टिक जाणार आहे. हेक्टिक म्हणजे खूप जास्त बिझी शेड्यूल होणार आहे. तर चला बघूया आजचे माझे काय कामं होत आहेत आणि आज करायची मला पूजा. तर पहिले सगळं घरातलं आवरून घेते, घर सगळं क्लीन करते, देवपूजा करते आणि मग पूजा कधी पूजेला कधी बसते हे पण मी तुम्हाला दाखवते. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि आजची माझी हरतालिकेची पूजा कशी असते हे पण तुम्ही बघा. तर चला आज आपल्या दिवसाची सुरुवात छान अशी झालेली आहे. तर सकाळी जेव्हा मी यांना सांगितलं की आज हरतालिका आहे असं म्हणून, तर मला बाहेरून जे काही असेल गेटच्या बाहेर पूजापत्री वगैरे ते आणून द्या. आणि बेलपत्र द्यायला पण तो भैया आला होता पिंपरीवरून, त्याच्यामुळे मग यांना मी सांगितलं आणि हे येता येता भरपूर असं सारं काही सामान घेऊन आले. <laughs> एवढं सामान घेऊन आले की पूर्ण टेबलच भरून गेला आहे. तर आता मी जे तुम्हाला दाखवते हा पूर्ण घरातला झालेला पसारा आहे. आता हे एक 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 मला जागेवर लावायचं आहे. आणि हे जे कपडे आहेत हे मी काल रात्री धुवून घेतले सगळे, कारण आता सण सुरू होतील आणि <clears throat> Ganpati वगैरे पण आहे, तर गणपतीचं डेकोरेशनचं साहित्य जे आहे ते पण बाकीचं मी क्लीन करायला ठेवलं होतं. आणि तोपर्यंत सकाळ सकाळचा पहिला चहा, आज उपवास असल्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये चहा होणार आहे, म्हणून मग मी चहा थोडासा लेटच घेतला. सगळ्या मुली वगैरे स्कूलला गेले, सगळेजणी गेले आणि मग त्यानंतर मी चहा घेतला. तर चहा किंवा काही घ्यायची पण इच्छा होत नव्हती आज, कारण मला पहिले व्यवस्थित पूजा झाली पाहिजे असं माझं म्हणणं असतं. त्याच्यामुळे पूजेला वेळ मिळ मिळायला पाहिजे म्हणून मग मी पहिले घरातलं सगळं क्लीन करून घेते. कारण की होतं काय, घरामध्ये कुठेतरी पसारा असेल आणि त्यावेळेस आपण पूजेमध्ये आपल्या विचार डोक्यात ते विचार राहिले तर मग ते पूजा करायला मन लागत नाही. म्हणून मग मी कधी पण कुठलीही पूजा करायच्या पहिले घरातलं पूर्ण स्वच्छ करून घेते. म्हणजे पूजा करत असताना आपण रिलॅक्स असतो आणि मनात कुठलेच विचार राहत नाही. आता हरतालिका आणि गणपतीची पूजा ही एकाच दिवशी येत असते, म्हणजे सॉरी एका पाठोपाठ येत असते, एका दिवसाच्या पाठोपाठ. त्याच्यामुळे प्रत्येकच वर्षाला हा असला सगळा पसारा असतो दोन दिवसपर्यंत. जोपर्यंत गणपतीचं डेकोरेशन व्यवस्थित होत नाही तोपर्यंत हा सगळा पसारा अशाच पद्धतीचा असतो. तर मी कामांचा स्पीड थोडा खूप वाढवला आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होणार होता. त्याच्यामुळे काय असतं, ग गणेश चतुर्थीनिमित्त भगवान महागणेशांचं आगमन आपल्या घरो घरोघरी होणार असतं, म्हणून त्यांचीच पूर्वतयारी आजच्या दिवशी आपण करत असतो. आणि गणेश जननी माता म्हणजे पार्वती मातोश्री यांचा उत्सव प्लस व्रत आपल्यासमोर आज येत असतो आणि त्यालाच आपण म्हणतो ते जे श्रीप्रधान असं व्रत असतं आणि त्याच व्रताला आपण हरतालिका असं सुद्धा व्रत म्हणत असतो. तर हरतालिका हे नाव का पडलेलं आहे बरं, तर त्याचा अर्थ असं असतो, सध्या हे जे कॅलेंडर आहे फ्रीजला लावलेलं पाठीमागे, हे कॅलेंडर सध्या मी फ्रीजजवळ लावून घेतलं, कारण की व्हायचं काय, बेडरूममध्ये कॅलेंडर ठेवलं होतं, यांना हॉलमध्ये वगैरे कुठे कॅलेंडर ठेवायला आवडत नाही. त्याच्यामुळे मग मला ह्या पंधरा दिवसामध्ये खूप काही नुकसान झाल्यासारखं वाटलं, कारण की त्रिशा, नविकांत त्यांचे ड्रामा, फॅशन शो, परत डान्स आहेत सोसायटीमध्ये. त्याच्यामुळे मग मला असं वाटत होतं की माझ्याकडनं तारखा काहीतरी सुटत आहेत किंवा खूप घाई गडबड काहीतरी होत आहे, मी तारीख व्यवस्थित बघायची नाही, कंटाळा करायची बेडरूममध्ये जाऊन. त्याच्यामुळे मग मी ठरवलं काल की मी कॅलेंडर माझ्या डोळ्यासमोर आणते, म्हणजे माझ्या डोळ्यासमोर आणलं की मला तारीख बरोबर लक्षात राहील. आणि माझी पंधरा दिवसामध्ये खूप जास्त फजिती होते, कारण मी तारीख व्यवस्थित बघत नाही आणि काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाल्यासारखं वाटलं. त्याच्यामुळे मग मी ठरवलं की कॅलेंडर माझ्या डोळ्यासमोर राहील अशाच ठिकाणी मी कॅलेंडर आणते. तर मी तुम्हाला हरतालिकेचा अर्थ सांगत होती. तर हरतालिका म्हणजे काय असतं, हरित हरित आलिका, हरित म्हणजे अरण्य आणि आलिका म्हणजे सखी. ज्यावेळेस पार्वती मातेने भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी जे व्रत केलं होतं ते नदीच्या काठी अरण्यामध्ये जे व्रत केलं होतं ते त्यांच्या सखींसमवेत ते व्रत केलं होतं, म्हणजे त्यांच्या ज्या सखी होत्या त्यांच्यासोबत ते व्रत केलं होतं. तर त्याचाच अर्थ असतो हरित आलिका. हरतालिका म्हणजे अरण्यामध्ये केलेली सखींसोबत केलेले व्रत म्हणजे त्याला हरतालिका असे म्हटले जाते. तर हे हरतालिकेचं व्रत करण्याचा अर्थ हाच असतो की आपण जेव्हा दुसऱ्या घरातनं, आपल्या आईवडिलांच्या घरातनं आपल्या नवऱ्याच्या घरी आलेलो असतो, तर आपल्या त्या घरामध्ये आल्यानंतर त्या घरामध्ये आपल्याला आपल्या नवऱ्याकडनं व्यवस्थित असा मान सन्मान मिळाला पाहिजे, व्यवस्थित प्रेम मिळालं पाहिजे, रिस्पेक्ट मिळाला पाहिजे. आणि त्याच्यामुळे हा हे व्रत केले जाते. कारण भगवान शंकरांनी जेव्हा पार्वती मातेने हे व्रत केले होते त्यावेळेस भगवा भगवान शंकरांनी मातेला व्यवस्थित सन्मानाने प्रेम देऊन किंवा त्यांना त्यांच्यावर खुश होऊन त्यांच्याशी लग्न करण्याचा निर्णय, विवाह करण्याचा निर्णय घेतला होता. ही कथा तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. परंतु भगवान शंकरांनी खूप रिस्पेक्टफुल आणि प्रेमाने सन्मानाने पार्वती मातेला एक्सेप्ट केलं होतं. तर ह्या मागची खूप मोठी अशी आख्यायिका असते. आता मी तुम्हाला सांगते, आज झालं काय बघा, ज्यावेळेस काहीतरी असतं ना त्यावेळेस खूप चिडचिड होऊन जाते. आता हे पैसे आहेत, माता लक्ष्मीच्या जवळ मी जे पैसे ठेवते त्या कॉईनवरसुद्धा एवढी धूळ बसून जाते आणि मला कधीकधी खूप असा एखाद्या गोष्टीचा फोबिया असतो ना, त्या टाईपचा मला फोबिया झाल्यासारखं होऊन जातं. आता आज मी हेअर वॉश केला होता. तर मला नेहमी असं कंटिन्यू वाटत असतं की मी काय म्हणतात ना आपण पवित्र नाही आहे, मी पवित्र नाही आहे किंवा अपवित्र झाल्यासारखं वाटतं. तर सुरुवातीला मी झाडू वगैरे मारला, हातपाय धुवून आली आणि त्यानंतर मग मी पहिले गोमूत्र मारून घेतला अंगावर पण. आणि हे जे शंखातलं पाणी असतं ते शंखातलं पाणी आपण भरलेलं असतं देवपूजा करताना, तर मी ते मध्ये मध्ये रोज मारत नाही, परंतु मध्ये मध्ये घरामध्ये ते शिंपडत असते. रोज शिंपडायचं होत नाही म्हणून मग मी मध्ये मध्ये बऱ्याचदा मी तुम्हाला कधी दाखवलं नाही, मला दाखवायचा विसर पडायचा, पण बऱ्याचदा मग मी ते घरामध्ये मारत असते. आणि हे जे कॉईन आहेत ह्या कॉईनवर पण एवढी डस्ट बसलेली असते ना, खूप जास्त डस्ट बसते. कधी कधी असं वाटतं की एवढं आवरूनसुद्धा पाहिजे तशीच परत घाण होऊन जाते. मग जे कोणी आवरत नसतील तर त्यांच्या घरामध्ये घाण असेल की नसेल, म्हणून त्याच्यामुळे कंटिन्यू काही ना काही गोष्ट मेंटेन केल्यानंतर परत अजून काही दिवसांनी, दोन तीन दिवसांनी असो, लवकरात लवकर ती गोष्ट खराब व्हायलाच पाहिजे. तर असो, मी नविका यायच्या पहिले माझं काही टार्गेट ठेवलेलं होतं, जसं की मी जी रेतू होती, वाळू असते आपली पिंड मांडण्यासाठी, ती वाळू मी वॉश करून घेतली, बेलपत्र वॉश करून घेतले आणि अशा प्रकारे साधीसुधी आणि सिंपल लवकर होईल अशी मी रांगोळी काढून घेतली होती सकाळी. तर झालं काय, आपली जी वाळू असते, होतं काय, आपली जी वाळू असते तर ती वाळू नदीच्या पाण्यामधनं कुठून कशी कोणाचे हात लागून कशी आलेली असते हे आपल्यालासुद्धा माहीत राहत नाही. त्याच्यामुळे ती वाळू स्वच्छ धुवून घ्यायची, कारण कधीकधी कुत्रे शी करतात किंवा ती कशा पद्धतीने आपल्यापर्यंत पोचलेली आहे हे सुद्धा आपल्याला माहीत राहत नाही. तर मग मी इथं पाट मांडून घेतलं, खाली पहिले स्वस्तिक काढून घेतला आणि शं भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी व्हाईट कलरचाच, पांढऱ्या कलरचाच कपडा पाहिजे असतो, त्याच्यामुळे तो कपडा मी तिथं अंथरून घेतला आणि त्याच्यावर यज्ञकंकण बांधून घेतलं. हे यज्ञकंकण हरतालिकेच्या पूजेच्या वेळेस बांधायचं असतं चौरंगला किंवा पाटाला. आणि त्याच्यानंतर ही जी वाळू होती ही वाळू व्यवस्थित स्वच्छ धुतल्यानंतर तिला कोरडी करून घेतली आणि अशा पद्धतीने मी आता पिंड मांडून घेणार आहे. आता महादेवाची पिंड म्हणजे लिंग मांडत असताना फक्त आपल्याला लिंग मांडायच्या नसतात, तर आपल्याला आजूबाजूला चार लिंग, जे चार लिंग असतात ते चार लिंग आणि मध्ये दोन अशा लिंग मांडायचे असतात. आता हे चार लिंग म्हणजे काय असतात, तर चार लिंग म्हणजे चतुरायन देवतांचं प्रतीक असतं, जे की एक आहे गणपती, एक बाजूला सूर्य आहे, दुसऱ्या साईडला विष्णू आहे आणि चौथ्या साईडला दुर्गा आहे. तर आणि मध्यभागी महादेवांची पिंड. आता मला जी पिंड मांड मांडायची होती ती व्यवस्थित अशी मला पाहिजे तशी मला नेहमी दरवर्षाला पिंड मांडता येत नाही, त्याच्यामुळे आता मी तुम्हाला हे जे साहित्य दाखवलं आहे मी काय घेतलं आहे असं म्हणून, तर हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, पंचामृत, साखर आणि त्यानंतर ह्या पाच सुपाऱ्या, पान कॉईन, पाच कॉईन, सोळा रुपये दक्षिणा ठेवली आहे आणि दोन विड्याची पानं घेतलेली आहेत, हळद, हळकुंड आणि सॉरी खारी घेतलेली आहे, सुपारी घेतलेली आहे. अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी मी करून घेतल्या, घेऊन घेतल्या सोबत आणि पूजा साहित्यामध्ये आणि आजूबाजूला दोन स समया प्रज्वलित करून घेतल्या. आता ह्या ज्या दोन लिंग दिसत आहेत, जी महादेवाच्या लिंगाच्या समोर, पिंडाच्या समोर आजूबाजूला ज्या लिंग दिसत आहेत त्या लिंग म्हणजे पार्वती मातेच्या ज्या सखी होत्या त्या सखींसमवेत त्यांनी जे व्रत केलं होतं तर त्या दोन सखी आहेत त्यांच्या. तर आपल्याला ही जी लिंग मांडायची असते ही एकट्या लिंगाची स्थापना करायची नसते, तर जे प्रतीक असतं ते प्रतीक म्हणजे हे जे पूर्ण लिंगाचं जे प्रतीक असतं हे प्रतीक शक्तितत्वाचं प्रतीक आहे. आणि जो वरचा भाग असतो, पिंडाचा जो उंच भाग असतो तो भाग असतो शिवतत्वाचं प्रतीक असतं. म्हणून आपल्याला फक्त शिवलिंगाचीच पूजा करायची नसते, तर शिवलिंगामध्ये शिव आणि शक्ती या दोघांचं ऐक्य सामावलेलं असतं. म्हणून ह्या शिवलिंगाच्या पूजनाने शिव आणि शक्ती दोघांची पण पूजा होत असते. त्याच्यामुळे फक्त महादेवाचीच पिंड, आता मी भरपूर जणांचे स्टेटस बघते, आपल्याला सोशल मीडियावर दिसतं की फक्त महादेवाची पिंडच मांडलेली असते किंवा मग काहीतरी असं अपूर्णच मांडणी केलेली असते. परंतु ह्या चार देवता म्हणजे ह्या चार गणपती, विष्णू, दुर्गामाता आणि सूर्य ह्या चार देवतांची मांडणी केल्याबरोबर ह्या दोन सखींची पण मांडणी करावी लागते. आणि पूजेला बसण्याच्या अगोदर आपण जे आचमन असतं ते आचमन करून घ्यायचं आणि आचमन केल्यानंतर मग संकल्प सोडून घ्यायचा. <clears throat> आता अशी पूजा बऱ्याच जणी करत असतील, परंतु मी कशा पद्धतीने पूजा करते हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे इथं. तर सु-, सुरुवातीला कुठल्याही पूजेची सुरुवात करण्याच्या अगोदर आपण संकल्प सोडला पाहिजे, तरच ते संकल्प सोडल्यानंतर त्याची फलद्रूप, अ, मिळत असते. आणि त्यानंतर, अ, हातावर, उजव्या हातावर अक्षदा घेऊन त्या अक्षदा चारही कोपऱ्यांना म्हणजे चारही दिशांना, चार दिशा नाही आठ दिशा, जे की आग्नेय, वायव्य ह्या सगळ्या चार दि-, आठ दिशा आहेत, त्या आठ दिशांना फेकून आणि आता आणि खाली जमिनीला आणि आपल्या चारही बाजूंना आजूबाजूने फेकून त्या, अ, अक्षदा मी सगळीकडे फेकून दिल्या. आणि त्यानंतर कळशावर हात ठेवून जे की गंगा, गायत्री, गोदावरी, नर्मदा, सरस्वती, सिंधू ह्या हा जो मंत्र आहे हा मंत्र कळशावर हात ठेवून त्याच्या पाच पळ्या पाणी मी माझ्या ग्लासामध्ये घेऊन घेतलं. आता हे मी बेलपत्र तुपामध्ये बुडवते. तुपामध्ये बुडवून ते पूर्ण सगळ्या लिंगांवर मी ते ठेवून घेतले. आणि इथं मी आता प्राणप्रतिष्ठा करून घेतली. लिंगाची जी प्राणप्रतिष्ठा असते ती सगळ्यांची प्ल-, प्राणप्रतिष्ठा करून घेतली, कारण कुठल्याही देवाची स्थापना आणि प्राणप्रतिष्ठा, अ, झाल्यावरच ते फलद्रूप होतं. आणि प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर मग ते जे तुपामध्ये बुडवलेले बेलपत्र असतात तर ते बेलपत्र, अ, के ठेवल्यानंतर मग ती हातांची सावली अशी वरती पकडली आणि ती हातांची सावली पूर्ण लिंगावर पोहोचेल अशा पद्धतीने ते, अ, प्राणप्रतिष्ठा आपली संपन्न झाली असा त्याचा अर्थ होतो. म्हणून ते दोघंही हात एकमेकांना जोडून अशी मी प्राणप्रतिष्ठा संपन्न झालेल्याचा निरोप आपल्या, अ, भगवती मातेला देऊन दिला. आणि, अ, त्यानंतर मग पहिले गणपतीची जी लिंग असते त्या गणपतीच्या लिंगाची पूजा करून घेतली. वायव्य साईडला एकाला, आग्नेय साईडला, अशा सगळ्या साईडला पहिले चौघी देवतांची पूजा करून घेतली. आणि त्यानंतर मग सखींची पूजा करायची आणि मग त्यानंतर सगळ्यात शेवटी पूजा करायची ती म्हणजे लिंगाची. आता मी खूप शॉर्टकट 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 अशी माहिती सांगत आहे, कारण की <clears throat> एवढी सगळी माहिती सांगायला लागली तर मिनिमम मला दीड तास लागेल. त्याच्यामुळे पूजाही दाखवताना मी भरपूर अशी शॉर्टकट पूजा दाखवली आहे. आता सुरुवात केली ती लिंगाची. लिंगाची पूजा करायला सुरुवात केली म्हणून लिंगाला आपल्याला अभिषेक करता येणार नाही, आपण कुठल्याही महादेव पिंडाची तिथं अभिषेक करू शकत नाही. त्याच्यामुळे मग थोडं थोडं पाणी शिंपडून मंत्र वगैरे जे काही असतात ते सगळे म्हणून त्यानंतर, अ, पंचामृत, अ, लिंगावर टाकून मंत्र म्हणून आणि मग, अ, फुलाने, अ, अभिषेक केला याचा, अ, महादेवाच्या पिंडाचा म्हणजे लिंगाचा. आणि त्यानंतर भगवती मातेंचं रूपसुद्धा तिथं असतं. आपल्या ज्या भगवती माता असतात त्यांचं पार्वती माता त्यांचंसुद्धा स्वरूप तिथं असतं. ज्यावेळेस, अ, पार्वती मातेंनी मातांनी ज्यावेळेस व्रत केलं होतं भगवान शंकरांसाठी, तेव्हा त्यांनी, अ, एक फळ, कंदमुळं किंवा मग, अ, बेलपत्र, जे झाडाचं खाली बेलपत्र पडायचे आणि ते सुकलेले बेलपत्र खाली पडल्यानंतर मातेंनी एक बेल खाऊन त्यावर उपास केला होता, तर त्यामुळे त्यांचं नाव अपर्णा असं सुद्धा पडलेलं आहे. आणि त्यानंतर हे जे मी, अ, सुरुवातीला जी पूजा करून घेतली लिंगावरची, त्याच्यावर जे फुलं घेतले आणि त्याला व्यवस्थित, अ, त्याचा सुवास घेतला.
हरणी सुवर्ण रामचंद्र हिरण्मय लक्ष्मी जात वेदो महाव तामाव जात वेदो लक्ष्मी मनपगामिनी यस्य हिरण्य विंदे गामोश पुरुषानम अश्वपूर्वारथ मध्य हस्तिनाथ प्रबोधिनी श्रियम देव. रुद्राध्याय नमो भवाय च रुद्राय च नमा शिर्वाय च पशुपताय च न नमो विघ्न. आणि त्यानंतर ते सगळे पुष्प उचलून घेतले आणि त्यानंतर मग अभिषेक केला, जो पहिले श्रीसुक्ताचा अभिषेक केला भगवती मातेंवर लिंग लिंगाजवळ. आणि त्यानंतर मग रुद्राध्याय चालू केला. रुद्राध्यायाने पूर्ण रुद्राध्याय वाचला आणि मग त्याच्यावर अभिषेक केला. आणि भगवती मातेंचं रूप इथं असतं हे पण मी तुम्हाला सांगितलं. तर गोलाकार रूपाने श्रीसुक्त असो किंवा मग मी श्रीसुक्त म्हटलं नाही तर नावांनी, मातेच्या नावांनी मी इथं कुंकुमार्चन करायला सुरुवात केली.
राय नमः. ओम अव्ययाय नमः.
पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्यानं आपल्या पदरी पडले?
तर पार्वती मातेच्या नावांनी कुंकुमार्चन करून घेतलं आणि त्यानंतर जी महादेवाची एकशे आठ नावं असतात भोले शंकरांची, त्या एकशे आठ नावांनी मी बेलपत्र वाहून घेतले. आणि त्यानंतर हरतालिकेची जी पोथी असते ती पोथी मी वाचून घेतली. तर पूजा करता करताच अडीच वाजेची जो का लाईट गेलेली आहे, तर लाईट अजिबात आली नाही. कधीच एवढा मोठा फॉल्ट होत नाही, परंतु ह्यावेळेस एवढा मोठा फॉल्ट झाला ना, तर लाईट दुसऱ्या दिवशी साडेनऊ वाजेला आली. रात्रभर लाईट गेली होती. आणि त्यानंतर सगळी पूजा वगैरे झाली, बेलपत्र व्हायले गेले, कुंकुमार्चन झालं, सगळं काही शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली. आणि त्यानंतर मग माता भगवती मातेची ओटी भरायची असते, जे भगवती मातेंना जी आपण ओटी भरत असतो सुवासिनीची, ती ओटी मला भरायची होती. ओटीचं सुवासिनीचं साहित्य मी आणलं नाही, कारण ते आणल्यानंतर परत ते विसर्जित करायला कुठे भेटत नाही, कारण पाणी वगैरेमध्ये विसर्जित करू देत नाही. त्याच्यामुळे नारळ कसं आपण घरासाठी यूज करू शकतो आणि तांदूळ जो आपण ओटीमध्ये तांदूळ टाकला आहे तो पण घरासाठी यूज करू शकतो. त्याच्यामुळे मग मी सुवासिनीचं ओटीचं सामान आणलं नाही. ते मला म्हणजे असं मला वाटतं की त्याचं विसर्जन करायला कुठे जागा मिळत नाही, त्याच्यामुळे त्याचं विसर्जन करता येत नाही. म्हणून मग मी फक्त ओटी अशी साधी आणि सिंपल अशी ओटी भरून घेतली.
वाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी जय जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णू सदा शिव, ब्रह्मा विष्णू सदा शिव अर्धा.
त्यानंतर गणपती बाप्पांची, हरतालिकेची आणि महादेवांची म्हणजे भगवान शंकरांची आरती म्हणून घेतली. आणि त्यानंतर जेव्हा आपण आरती फिरवत असतो तर आरती फिरवल्यानंतर डायरेक्ट आरती जमिनीवर ठेवायची नाही. तीन वेळेस पाणी ओवाळून आणि मग त्यानंतरच जमिनीवर पाणी टाकायचं. तांदूळ दोन तीन अक्षता टाकायच्या आणि त्यानंतर देवाला आरती दिल्यानंतर आपण पण स्वतः आरती घेल्यानंतर घेतल्यानंतर तरच आरती जमिनीवर ठेवायची, नाहीतर पातक लागत असतं. तर डायरेक्ट आरती जमिनीवर ठेवत नाही, हा पण एक नियम असतो, नाहीतर त्याचे आपल्याला पातक लागत असतं. आणि माझी छान अशी पूजा झाली. लाईट गेली, लाईट आलीच नाही. आता मी जो पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे तो व्हिडिओ लाईट गेलेली आहे, घरामध्ये अंधार आहे, पाहिजे तसं व्यवस्थित काही उजेड नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. मला काय म्हणायचं आहे असं म्हणून. आजची माझी पूजा कशी झाली हे मला नक्की सांगा.
तर खूप छान अशी माझी पूजा झालेली आहे. मी साडी चेंज करून घेतली कारण मला चहा प्यायचा होता. तर पूजा हरतालिकेच्या दिवशी माझी नेहमीच आणि प्रत्येक वर्षालाच माझी पूजा छान होत असते. तर बघा, हरतालिका हे व्रत जे असतं ते मी मान्य करते की ते व्रत हे खूप कठीण असतं, कारण की त्याला साबुदाणा खिचडी किंवा भगर किंवा शेंगदाणे बटाटे असं काहीच चालत नसतं, त्याला फक्त फलाहारच चालत असतो. तर हे व्रत करत असताना महिलांची ॲसिडिटी वाढते रात्री किंवा दिवसभर उपाशी असतो आपण, फक्त फलाहार चालत असतो किंवा खूप जास्त प्रमाणामध्ये चहा पिला जातो. तर हे व्रत करत असताना ह्या व्रताविषयी मला एकच सांगायचं आहे, भरपूर जणी या व्रताविषयी अननोन असतात. तर हे व्रत आपण जेव्हापासून व्रत करायला सुरुवात करतो तेव्हापासून हे व्रत जर केलं तर हे व्रत शेवटी आपल्यासोबतच येत असतं. आपल्यासोबत येत असतं म्हणजे काय, तर हे व्रत आपण जेव्हा मरतो तेव्हा आप आपण मेल्यानंतरच हे व्रत आपल्यासोबत घेऊन जातो. हे व्रत मध्ये सोडायला चालत नाही, मध्ये मोडायला चालत चालत नाही. मग ती विधवा स्त्री असो किंवा मग सुहासिनी असो किंवा मग कुवा कुमारिका असो, हे व्रत सोडायला चालत नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला नेहमी हा प्रश्न पडतो की प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा आपण प्रेग्नेंट असतो तेव्हा प्रेग्नन्सीमध्ये हे व्रत कसं करायचं. तर बघा, व्रत करण्यासाठी फक्त काहीतरी निमित्त पाहिजे असतं, व्रत सोडण्यासाठी, उपवास मोडण्यासाठी काहीतरी निमित्त पाहिजे असतं. परंतु हे व्रत प्रेग्नंट बायांना सुद्धा करता येतं. प्रेग्नंट लेडीजला तुम्ही श्री शिरकण म्हणजे दूध, केळी, त्याच्यामध्ये साखर टाकून दोन तीन केळी घेऊन ते शिरकण तुम्ही खाऊ शकतात. रताळूचा शिरा करू शकतात. रताळू म्हणजेच कंदमुळे पण असतात. बघा, जेव्हा पार्वती मातेने भगवान शंकरांना मिळवण्यासाठी जेव्हा व्रत केलं होतं तेव्हा ते
तिने कंदमुळे, पार्वती मातेने पर कंदमुळे खाऊनच हे व्रत केलं होतं. त्याच्यामुळे रताळू हा सुद्धा एक कंदमूळचाच एक भाग आहे. तर तुम्ही रताळूचा छानपैकी दूध टाकून शिरा खाऊ शकतात, फ्रूट्स खाऊ शकतात, परंतु हा उपवास सोडायला चालत नाही, मोडायला चालत नाही. आता हा उपवास कधी सोडायला सा चालतो हे मी तुम्हाला सांगते. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायला चालतो. आता कोणी कोणी काय करतं की पूजा उचलली, पूजा झाली की ती पूजेचं विसर्जन केलं गेलं की लगेच ती पूजा उचलून आणि लगेच उपवास सोडतात, परंतु ते खूप चुकीचं आहे. उपवास हा त्या दिवशी सोडायला चालत नाही, उपवास दुसऱ्या दिवशी सोडायला चालतो. आता कोणाकडे कशी पद्धत असते की उपवास सोडताना गणपती बसवल्यानंतर, गणपतीची स्थापना केल्यानंतर मग उपवास सोडतात. तर कोणाकडे गणपती बसण्याच्या अगोदरच उपवास सोडून घेतात, प्रत्येकाकडची वेगळी पद्धत असते. परंतु एक महत्त्वाचं आहे, तुम्ही दुसऱ्या दिवशी कधीही उपवास सोडा, गणपती स्थापनेनंतर सोडा किंवा गणपती स्थापनेच्या अगोदर सोडा, परंतु एक महत्त्वाचा विषय, त्या दिवशी उपवास सोडायचा नसतो. आणि दुसरा एक विषय, ही पूजा कधी, हिची उत्तर पूजा कधी करायची हे पण मी तुम्हाला सांगते. हिची उत्तर पूजा करत असताना गणपती स्थापनेच्या अगोदर उत्तर पूजा करायची, गणपती समोर ही उत्तर पूजा करायची नाही, कारण की भगवान शंकरांची आणि पार्वती मातेची पूजा उत्तर पूजा केल्यानंतरच गणपती बाप्पांची स्थापना करायची असते. हा विषय पण तुम्ही लक्षात घ्या, कारण की काही महिला ह्या, मी अजून पण म्हणते, काही महिला ह्या खूप आळशी असतात, त्या उत्तर पूजा पण तशीच एका साईडला पडलेली आहे आणि स्थापना पण तिथंच करतायत, तर ते खूप चुकीचं आहे. उत्तर पूजा पहिले करून घ्या आणि मग स्थापना करा, हे एक महत्त्वाचे पॉईंट लक्षात राहू द्या. आणि महत्त्वाची गोष्ट, गणपतीची मूर्ती आणत असताना भगवान शंकर आणि पार्वती मातेच्या मांडीवर बसलेली मूर्ती आणू नका, कारण की भगवान शंकरांची आणि पार्वतीची मातेची मूर्तीसोबत गणपतीची स्थापना होत नाही. हा पण एक विषय लक्षात ठेवायचा. पहिले उत्तर पूजा करून घ्या, मगच स्थापना करा आणि त्यानंतर उपवास दुसऱ्या दिवशी सोडा. असं छानपैकी आज हरतालिकेचा दिवस गेला आहे, खूप छान दिवस गेला आहे. दिवसभरा दिवसभरामध्ये ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा मंत्रजप चालू असतो. आणि दुसरी गोष्ट, काही महिलांना वटपौर्णिमा असो, हरतालिका असो, हे उपवास करायला खूप कंटाळा येतो. त्यांचं म्हणणं असतं की आमचे नवरे आम्हाला मारतात, दारू पितात, व्यसन करतात, मग कशाला करायचं. बघा, आपल्याला तोच नवरा, तोच पती सात जन्म मिळावा म्हणून जर तुम्हाला ही सेवा करायची नसेल, हे उपवास करायचे नसतील, व्रतवैकल्य करायचे नसतील तर नका करू. परंतु आता तुम्ही त्या नवऱ्यासाठी, त्या पतीसाठी तुम्ही सुवासिनी म्हणून जगत आहात, तुम्हाला सुवासिनी म्हणून मान मिळत आहे, तर त्याला, त्या पतीला दीर्घायुष्य मिळण्यासाठी दीर्घायुष्य मिळण्यासाठी तुम्ही हे व्रत केलं पाहिजे. आणि त्या पतीला तुमच्यासोबतच दीर्घायुष्य लाभायला पाहिजे, तुम्ही सुवासिनी म्हणून तुम्हाला जगामध्ये मान मिळायला पाहिजे, म्हणून तरी त्या पतीची सेवा, त्या पतीला दीर्घायुष्य मिळण्यासाठी ही सेवा करा, असंच माझं म्हणणं आहे. तर झालेली आजची सेवा, जेवढी छान सेवा झाली तेवढी सेवा मी भगवान शंकरांच्या चरणी आणि पार्वती मातेच्या चरणी आणि भगवती मातेच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.